पंढरीची वारी हा चित्रपट एक शापित चित्रपट आहे अशी चर्चा त्या काळात होती. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये हा चित्रपट तयार करताना काही अडचणी आल्या. त्या अडचणींना पार करून हा चित्रपट बनला. तब्बल या चित्रपटाला बनण्यासाठी चार वर्ष. यामागं खूप साऱ्या अपघात आणि घटना आहेत ज्या या चित्रपटाला शापित चित्रपट असे समजलं जातं. अण्णासाहेब घाडगे यांनी या चित्रपटाची निर्मिती केली आहे. ही कथा त्यांना इतकी आवडली होती की या चित्रपटासाठी त्यांनी आपले आयुष्याचे चार वर्ष दिले. या चित्रपटाची कथा शरद तळवलकर यांनी लिहिली होती. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये यांची ही कथा पाच सहा जणांनी तयार करण्यासाठी घेतली असता त्यांना ही ही चित्रपट बनवता आले नाही. निराशे शरद तळवलकर अण्णासाहेब घाडगे यांच्याकडे गेले होते. अण्णासाहेब घाडगे.